हे हे जिवंत मळे मासा मस्त फ्राय करायचं काम चालू आहे.
तिकडे जास्त कुठलं कुठलं आणखीन
तर जे काय मसाला आहे त्याच्यामध्ये खेकडी टाकले आहे, एकदम जबरदस्त आहे. तर आपल्या मित्राने <coughs> बनवलेला ठसा याला मित्रांनो बघू शकताय इथं जाळ घालायचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अशा एका धरणावरती, तिथे मळे मासे पकडायचे आहे. टिटवी धरण अकोले तालुक्यामध्ये असलेलं हे धरण आहे. तर आज आपण या ठिकाणी मळे मासे पकडणार आहे. इथलं लोकेशन बघू शकताय, आता एकदम मस्त लोकेशन आहे. चला तुम्हाला धरण पण दाखवतो. तर मित्रांनो हे असलेलं टिटवी धरणाची भिंत आणि इथं खाली असलेलं पाणी. या धरणामध्येच आज कोण कोण आहे आलो आहे या ठिकाणी जे काय मळे मासे पकडण्यासाठी. तर आपले मित्र आहे बघू शकताय या ठिकाणी जंगले दादा आहे, बरेचसे त्यांच्या सोबत आलेले मित्र. आणि या ठिकाणी पाण्यामध्ये सोडलेलं जाळ. आता थोड्याच वेळात किती मळे मासे गुंततात ते पण नक्कीच दाखवू. हे बघू शकता पाण्यातील मळे मासे, हे पण
मासे गेले थोडे अजून पाण्यात.
ते पण मळे मासे. तर हेच मासे पकडायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकताय बुडीने खेकडा पकड पकडायचं काम चालू आहे. तर मासे नाही भेटले तर खेकडा तर नक्कीच भेटणार आहे. तर नक्कीच बघू शकताय, थांबा बघू शकताय हे मस्त चिंबोरी खेकड, काळी खेकड बघू शकताय. तर अशा पद्धतीने चालू आहे खेकड पकडायचं काम.
पाकड्या घेऊ का सगळं? पाकड्या घेऊ का नाही? सगळं पाकड्या सगळं घेऊ.
हे बुडीने खेकड, एकदा बुडी मारली तर एक खेकड वर आण आणायचं.
सगळं कालवणा टाकून घेते ना.
हे पण दगडाखाली खेकडं कसे पकडायचे, पाण्यामध्ये पूर्ण बुडी मारून खेकडं सापडायचे. तर पाण्यात बुडी मारायची म्हणजे सोपं नाही.
पुढे गेली, पुढे गेली.
कारण तर मित्रांनो ना आपण ना खेकडी पकडण्यासाठी इथं या पाणी आतमध्ये साचेला आहे ना तिथं गेलो होतो, पकडल्या काय खेकडी. आता इकडं खाली जे काय ओढ आहे त्या ओढ्याने आपण खेकडी पकडीत पकडीत जायचं आहे. बघू आता किती खेकडी भेटतात त्या. जाळ पण इथं पाण्यावर सोडलं आहे मळ्यासाठी, पण ते अजून काय मळे मासे गुंतले नाही मित्रांनो. तर मित्रांनो जे काय धरणातून पाणी येतं ते इकडं पण येतं. हे कोण हे ओळ आणि पाणी आहे आणि या ओळाला खेकडी धरायचं आहे. चला आता पाहू आता खेकडी सापडतच नाही. हे आपले मित्र खाली गेले आहे, मारुती दादा ते. तर बघू खेकडे आहे का नाही. आता हा ओढ आहे तो जे काय निळवंडा धरण आहे ना तिकडं जातो, तर त्याच धरणाला हा ओढा तिकडं मिळतो. सापडत आहे का दादा खेकडे?
सापडे एक कालवण झालं आपलं एवढं.
हा, एक कालवण झालंय तसं. आता इकडंच मस्त रेसिपी पण बनवायची आहे व्हिडिओ. एखाद्या दगडाखाली असली तर भारी होईल. लय मोठाले दगड या वड्याला.
वर बाबा
ते लगेच पळत ते दगड हल्ले आपण. चला आता इथं आपल्याला रेसिपी बनवायची आहे खेकडाची. तर का आता सरपण गोळा करायचं काम चालू आहे. इथं काय हे शिंदीचं झाड आहे, त्याचं काय सरपण घेतलं आहे. तर मारुती दादा तिकडं काय गंधारी गुलतुरीच्या काड्या गोळा करीत आहेत पेटवण्यासाठी.
कांदा गोळा करतोय.
काय पेटवायचं काय?
हा मग चूल करायला लागेल ना आपली आता खेकडी शिजवायला.
हा हा, खेकडी शिजवायला चूल करायची हे का?
हा मग मोठं लाकडं काढलं पण मग लाकडं पेटायसाठी बारीक लाकडं काढते नाही भरपूर आहेत ना.
हा, हे काय वाळेलच आहे इथं.
हा हे वाळेल मग पेटायला चूल नाही का.
हम्म,
पण काय एखादा प्लास्टिकचा कागद असं जमला तर मग प्लास्टिक सापड नाही आपली पुढे ना,
इथं आता प्लास्टिक दिसत नाही.
नाही दिसत पुढे इकडे.
हम्म, हा सापडेल काय नाही.
बघू आपण सापडतो नाही का.
चला आता इथं तीन दगडाची चूल केली आहे.
नाही आधी आपलं खेकडी सापडायला.
ते आता ओके ना असं.
ओके मध्ये चूल.
चल
चला मित्रांनो, आता एक खेकडी पकडली आहे.
ए चला खेकडी उपजाय तुला नाही कायच करायला चल.
हे बघू शकताय मस्त काळ्या काळ्या खेकडी, हे जबरदस्त
तोपर्यंत कांदा बिंदा कापू,
हा
काळी खेकडी आणि मस्त
कांदा बिंदा कापू.
कांदा कापाय आणला का
त्याचा रेसिपी इथंच बनवायची आहे.
मग याच्यात काय
मस्त कालवण.
आपण डायरेक्ट कांदा बुजून वाटून आणलाय.
हे काय मळा मासा आहे,
फक्त
मसाला हा
हे पण
मसाला हे करायचा.
मसाला हे करून दिला
जिवंतच आहे मळे मासे हे पण.
ओके.
आता ते
मित्रांनो इथं आता खेकडी साफ करण्यासाठी घेतली आहे. आता खेकडीच्या कवटीतला मांदू आणि खेकडी साफ करण्यासाठी घेतलेले आहे. हे पण
म्हणशील तर तिकडे प्यायला बसले.
हे मित्रांनो आता ना हे मस्तपैकी जो काय खेकडामध्ये मांदू असतो तो पण बाजूला काढून घ्यायचं काम चालू आहे आणि मस्त साफ करून घ्यायचं आहे खेकडा. हे इकडं खेकडाचे शिंगडे आणि सर्वच काय आपल्याला घ्यायचं आहे. हे पण हे अशा पद्धतीने साफ करायचं काम चालू आहे. एकदम मस्त धरण आहे, त्या धरणाच्याच जवळच आम्ही आज रेसिपी बनवत आहे खेकडं मस्त. चला मित्रांनो आता ना मस्तपैकी खेकडं साफ करून घेतले आहे हे पण जबरदस्त. चला आता याची रेसिपी बनवायची ना, मस्त फ्राय करायचा, कालवण मस्त बनवायचं आहे.
हम्म.
चला घ्या मग. चला आता तिकडं चूल मस्त बनवली आहे.
पाणी आले पाणी हे दे इकडे, कडे दे.
चला ग, थंडी गेली का नाही?
कडे दे.
थंडी गेली, लय गार वाजला होता.
हा, गेली गेली. लय गार आलं तर.
काय भेटेल पुरुष.
मासे बोल ना.
मित्रांनो, हे धरण दिसतं ना, त्या धरणाखालीच आता मस्त इथं रेसिपी व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे. एकदम खेकडाची रेसिपी इथं चालू आहे. तर मस्त तीन दगडाची चूल करून ते आता पेटवले आहे. तर आपले मित्र या ठिकाणी मस्त एक्सपर्ट आहे खेकडाचं कालवण बनवण्यात. तर त्यांच्या हातून आज रेसिपी एकदम जबरदस्त होणार आहे. एकूण कढईमध्ये तेल टाकायचं काम चालू
कढई तापे.
सर्व टाकू
आहे.
थोडं नंतर
हे आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं काम चालू आहे.
काय टाकू सांगा बरं का. हे टाकू.
हा तेच टाका.
तुम्हाला पण सांगा ना.
नाही, तू कसं टाकू?
हा ते
याच्यामध्ये आलं आलं लसूण पेस्ट मस्तपैकी
जाळ
चालू आहे.
हे यामध्ये सर्व मस
थांबा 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 सांगा आता.
यामध्ये आपण सर्व एकत्र केलेले मसाले आहेत. आता ते फ्राय करून घेऊया.
धना पावडर, लाल तिखट सगळे ना.
हो.
तर पूर्ण सगळे मसाले, धना पावडर, कांदा लसूण मसाला सगळे असा फ्राय करून घेणार आपण आता.
जाळ.
चला मित्रांनो, याच्यामध्ये धना पावडर सगळे मसाले याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी घेतले आहे. आणि इकडं वाटलेला काळा मसाला, कांदा वगैरे
हळद वगैरे होते का त्याच्यात?
हा.
मस्तपैकी इथं झाडाखाली चालू आहे रेसिपी. दुपारची वेळ आहे, मस्त खेकडं पकडून इथं चालू आहे रेसिपी. मसाला फ्राय करण्यासाठी घेतला आहे आणि खेकडं इकडच्या बाजूला आहे. जबरदस्त मसाला तयार होत आहे. तर मसाल्याची क्वालिटी जर एक नंबर असली तर खेकडाचा कालवण पण एक नंबर होता बरं का. आपले देठे सर आहे, तर ते आज रेसिपी करीत आहे. आणि जबरदस्त दुपारची वेळ आणि एकदम मस्त लोकेशन आहे, बघू शकताय. त्याच्यात मीठ वगैरे
यामध्ये आता खेकडे फ्राय करून घ्यायचे.
खेकडे टाकायचे. हा.
हां, चला आता आपण खेकडीचा नागे, खेकडी, खेकडीचा मादा सगळ्या याच्यामध्ये टाकून घेतो आणि ते पण असं याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं चांगलं.
एकदम मस्त फ्राय करायचं काम चालू आहे. तर जे काय मसाला आहे त्याच्यामध्ये खेकडी टाकले आहे. तर खेकडीचे जे काय शिंगडे आहे, पेंदे आहे, सर्व एकत्र टाकले आहे मांदू आणि त्या मसाल्यामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. मित्रांनो एकदम जिवंत मळे मासा, हे हे पहा, जिवंत मळे मासा आहे.
तिकडे जास्त कुठलं तुझ्या ते आणखीन वाढ रेसिपी आपली आहे का नाही?
रेसिपी तर
आता मित्रांनो हे मासे आहे सर, आता खेकडात घालायचे के?
आता हे पण आपण याच्यात टाकून देऊ.
हा ना, ते काय थोडे मासे आहेत आता ते खेकडामध्येच आपण ऍड करू.
पुढे असल्यामुळे आता काही
मामा काय आणायचं?
तर मिक्स मस्त रेसिपी आहे.
नाही आता ना तांदूळ आणायला लागले आणि
चला मित्रांनो, आता मस्त जे काय कालवण आहे त्याला उकळी आली आहे आणि मस्त थोड्याच वेळात रेडी होणार आहे. अजून आपल्याला भात घालायचा आहे. मस्त हे जे काय धरण आहे या धरणाच्याच खाली चालू आहे आमची रेसिपी. तीन दगडाची चूल आणि मस्त जाळ आणि मस्त या ठिकाणी रेसिपी आहे. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा. मित्रांनो आता ना जे काय खेकडा आहे तर मस्त तयार झाले आहे, बघू शकताय एकदम तरी आले आहे, एकूण एकदम जबरदस्त तरी. हे खेकडा मासा तर मिक्स आहे त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो, हे जबरदस्त बघू शकताय, एकदम जबरदस्त तरी.
हा परत केलं उतरलाय.
आता मित्रांनो इकडं खेकडाचं कालवण शिजला आहे, रेडी झाला आहे. इकडं भात शिजण्यासाठी ठेवला आहे. आता थोड्याच वेळात तयार होईल मस्त एकदम. सरपण आणायचं पण काम चालू आहे इकडं.
होईल ना साहेब आता.
चला तर मित्रांनो, आता इथं सगळं रेडी झालेलं आहे आणि आता आपल्याला जेवण करायचं आहे. तर आपले मित्र आहे ते जेवण करायला बसले आहे. आपण पण आता जेवण करून घेणार आहे मित्रांनो. तर चला आता सगळं रेडी झालेलं आहे, भात पण शिजलेला आहे आणि इकडं खेकडाचं कालवण एकदम जबरदस्त. तर चला आता जेवण करून घेऊया. चला आता जेवण करून घेतो. मस्त खेकडं बघू शकताय, खेकडाचे शिंगडे आणि पेंदे मस्त आहे जबरदस्त. चला बघू आता टेस्ट करून कसं काय झालेलं आहे.
एकदम जबरदस्त आहे. तर आपल्या मित्राने <coughs> बनवलेला ठसा याला एकदम एकदम जबरदस्त आहे. त्याच्यामुळं चला आता मित्रांनो जेवण करून घेतो. तुम्ही आता व्हिडिओ बघा कंटिन्यू, अजून थोडं दाखवू. मित्रांनो आज आपण या धरणामध्ये आपण मस्त खेकडी पकडल्या. तर मासे जाळ पण लावलं पण मासे काय भेटले नव्हते. तर खेकडी पकडून मस्त त्याच्या रेसिपी पार्टी पण केली मित्रांनो. एकूण हे धरण त्या झाड दिसतं तिथंच पार्टी एकदम जबरदस्त झाली. आणि हे टिटवी धरण तर तुम्हाला दाखवायचं राहिलंच आहे. तर इकडं खाली भिंत आहे आणि इकडं त्या टिटवी धरणाचं पाणी बघू शकताय. हेच ते टिटवी धरण. तर मित्रांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंटद्वारे कळवा बरं का. ज्यांना लाईक केलं नसन आणि कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असन तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच इतर मित्रांना पण शेअर करा आणि हाईप करायला अजिबात विसरू नका. तर धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय बाय सगळ्यांना. आणि ते खाली जाळं पण टाकलेलं आहे. जबरदस्त लोकेशन.